अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा हे लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे दत्तजयंती आणि या दत्त जयंतीची आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त आतुरतेने वाट पाहत असतो. तीन दत्तात्रय महाराज हे भगवान विष्णू यांचेच एक रूप आहेत. दत्त महाराज हे तिन्ही रूपाने आणि तिन्ही गुणांनी परिपूर्ण असे देवता आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्त महाराज यांनी जन्म घेतला. तर यावर्षी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे दत्तजयंती. या दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरामध्ये, स्वामी मंदिरामध्ये किंवा स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये खूप छान असे पारायणाचे नियोजन केले जाते. सात दिवस याला आपण सप्ताह असे देखील म्हणतो. या सप्ताहाचे नियोजन केलेले असते आणि जल्लोषामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंती दिवशी आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा करायची आहे, कारण मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि या दिवशी जर आपण श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा केली तर आपल्या घरात कधीही सुख, शांती, धन दौलत याची कधीही कमी भासणार नाही. या काळात दत्त महाराजांची आपण मनोभावे सेवा केल्यास दत्त महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपली जी काही इच्छा आहे ती दत्त महाराज पूर्ण करत असतात. दत्त जयंती दिवशी दत्त महाराज यांनी पिव यांना पिवळी फुले, पिवळी वस्त्र हे अर्पण करायचे आहेत. तसेच पिवळी मिठाई देखील आपण अर्पण करायची आहे. दत्त जयंतीनिमित्त अनेक जणांनी सेवा सुरू केलेल्या असतील. कोणी गुरुचरित्रे पारायण सुरू केले असेल किंवा स्वामी चरित्रे सारामृत किंवा तारक मंत्राची सेवा, नामस्मरण अशा सेवा आपण काही जणांनी सुरूसुद्धा केल्या असतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आजपासून तुम्ही म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीपर्यंत तुम्ही औदुंबर म्हणजेच उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमची कठीणातली कठीण इच्छा ही दत्त महाराज नक्कीच पूर्ण करतील. दत्त महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील यासाठी कोणते आहे ती वस्तू, यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त असे कमेंट करायला विसरू नका. इथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. जे झाड दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे औदुंबर, म्हणजेच त्याला आपण उंबराचे झाड म्हणतो. एकवीस गुणांनी परिपूर्ण अशा औदुंबर झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. औदुंबर या झाडाखाली दत्त महाराज सूक्ष्म रूपात वास्तव्य करीत असतात.
या झाडाखाली दत्त महाराज यांची यांचा वास असतो. आपल्या भूतलावरती कल्पवृक्ष म्हणून औदुंबराच्या झाडाला म्हटलं जातं. म्हणजे औदुंबर झाडाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा किंवा कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. विष्णूंनी औदुंबराच्या झाडाला वरदान दिले होते की जो व्यक्ती औदुंबर झाडाची मनोभावे पूजा करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या झाडाचे नुसते दर्शन केल्याने आपल्यातील तिची उग्रता आहे तर ती शांत होते. या झाडाला नेहमी फळे येतील असाही आशीर्वाद विष्णुदेवाने औदुंबराच्या झाडाला दिला होता. औदुंबराच्या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्यास त्याला अपत्यप्राप्ती होते. त्याचप्रमाणे औदुंबर या झाडाची मनोभावे पूजा केल्यास त्याची सर्व पापे ही नष्ट होतात आणि आपल्या इच्छित मनोकामना या पूर्ण होतील. साक्षात दत्त महाराजांनी औदुंबर या झाडाखाली साधना केली होती, उपासना केली होती. औदुंबर या झाडाखाली एक ब्राह्मण जेवण घातल्याने अनेक ब्राह्मण जेवण घातल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. औदुंबर झाडाखाली तुम्ही पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने जर तुम्ही स्नान केलं तर भगीरथी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य तुम्हाला मिळते. औदुंबर झाडाखाली बसून आपण जर जप केला तर त्या जपा जपाचं पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने प्राप्त होते. त्याचप्रमाणे औदुंबर या झाडाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या घरात सुख, शांती, धन, दौलत, ऐश्वर, आरोग्य याची कधीही कमतरता भासत नाही. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबर झाडाची पूजा मनोभावे कर करण्याला खूपच महत्त्व आहे. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. किंवा तुमच्या घरावर कुठलं संकट असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा नवरा नवरा बायकोचे भांडणं होत असतील, घरात अशांतता असेल किंवा मुलांना नोकरी मिळवण्यासाठी तसेच संतती प्राप्तीसाठी किंवा नोकरी असेल तर ती स्थिर होण्यासाठी, घरातील आजारपण आहे ते निघून जावं किंवा आपले दिवसेंदिवस प्रगती व्हावी, व्यवसायामध्ये प्रगती व्हावी किंवा आर्थिक अडचणी असतील, ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही एक सेवा करायची आहे. यासाठी तुमच्या घराजवळ जर औदुंबराचं झाड असेल तर दत्त जयंतीपर्यंत तुम्ही दररोज ही सेवा करू शकता किंवा सात दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस ही सेवा करू शकता. समजा ज्याच्या घरापासून औदुंबराचं झाड हे खूप लांब आहे तर त्यांनी एक दिवस जरी सेवा केली तरीसुद्धा चालेल. पण जर औदुंबराचं झाड तुमच्या घराजवळ असेल तर दत्त जयंतीपर्यंत रोज तुम्ही ही सेवा करायची आहे. तुम्हाला हा उपाय जेव्हा करायचा आहे तेव्हा त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. शक्यतो जमल्यास तुम्ही पिवळी वस्त्रे परिधान करण्याचा प्रयत्न करा, पण नसेल तरीसुद्धा चालेल, तरी तुम्ही स्वच्छ वस्त्रे परिधान करायची आहे.
त्यानंतर तुम्ही तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. घरातील आपल्या देवांची पूजा करायची आहे. सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण रोजच सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे, त्यामुळे आपल्यावर सूर्यदेवांची कृपा होते. तुम्हाला दत्त महाराजांची पूजा करायची आहे. ज्या काही तुम्ही रोज नित्यसेवा करता, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची जी सेवा तुम्हाला करायची आहे, जो कोणी हा उपाय एकदाच करणार आहे त्यांनी हा उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आणि ज्यांना हा उपाय सात दिवस किंवा आठ दिवस किंवा अकरा दिवस करायचा आहे त्यांनी हा उपाय कोणत्याही दिवशी केला तरी देखील चालेल. तर आपण जो हा उपाय करणार आहोत त्यासाठी आपल्याला एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये गाईचे कच्चे दूध एक चमचाभर टाकायचं आहे. त्यानंतर न हळद, कुंकू, अक्षता हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. दिवा अगरबत्ती घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचा तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर दोन वातींची एक वात तयार करायची आहे आणि ती तुम्हाला त्या तुपाच्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. नंतर तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडी हळद मिक्स करून त्या पिवळ्या अक्षता तयार करून तुम्हाला त्या घेऊन जायच्या आहेत. तसेच अष्टगंधही तुम्हाला घेऊन जायचं आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्ही जो तुपाचा दिवा घेऊन गेला होता तो प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिव्याच्या खाली तुम्ही अक्षता, हळद आणि फुलांचे आसन तयार करायचे आहे आणि त्याच्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू आणि फुलं व्हायची आहेत आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे, म्हणजेच अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. नंतर न औदुंबर झाडाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे जे पाणी घेऊन गेला होता, म्हणजे तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन गेला होता, ते पाणी तुम्हाला दत्त महाराजांना म्हणजेच औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अष्टगंध लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही पिवळी फुले नेली असेल तर पिवळी फुले देखील औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्ही जे पिवळे तांदूळ आणले होते ते तांदूळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहेत आणि एकवीस वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि नंतर तुम्हाला ते तांदूळ एकदम औदुंबराच्या झाडाखाली अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही तिथेच औदुंबर या झाडाखाली शांत बसून तुम्ही श्री गुरुदेव दत्त महाराजांचा एकशे आठ वेळा जप करू शकता. नामस्मरण करायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जसं तुम्हाला जमेल तसा जप तुम्हाला करायचा आहे. नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा, हा जो उपाय आहे तो तुम्ही कशासाठी म्हणजे तुमची कोणती इच्छा आहे तर ती इच्छी तुम इच्छा तुम्हाला मनोभावे दत्त महाराजांना सांगायची आहे. हे बोलून दाखवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे ते अगदी मनोभावे दत्त महाराजांना सांगायचं आहे. अगदी विश्वासाने ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. तुमच्यावर जे काही संकट असेल तर ते सुद्धा तुम्ही मनोभावे व्यक्त करायचं आहे. त्यानंतर आपण हे जल अर्पण केले होते तिथे थोडी तिथली थोडी माती ओली झाली असेल तिथली माती आपल्याला चिमूटभर माती घ्यायची आहे आणि ती माती आपण घरी घेऊन यायचं आहे. त्या मातीची आपण आपल्या देवघरात दत्त जयंतीपर्यंत पूजा करायची आहे आणि दत्त जयंती झाल्यानंतर ती माती आपल्याला वाहत्या पाण्यात किंवा आपल्या आजूबाजूला जर कुठे कुंड्या वगैरे असतील तर त्या कुंड्यामध्ये ही माती टाकायची आहे. हा उपाय साधा आहे पण खूप प्रभावी आहे. हा उपाय जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने विश्वासाने केला तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. दत्त महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट असतील तर ते देखील दत्त महाराज हे दूर करतील. तसेच तुम्हाला मुलांबाबत काही समस्या असतील, लग्नाबाबत मुलांच्या किंवा नोकरीबाबत समस्या असतील तर त्या देखील तुम्हाला पूर्ण श्रद्धेने विश्वासाने तुम्हाला मनापासून हात जोडून प्रार्थना करायची आहे. नक्कीच दत्त महाराज तुमच्या मनातल्या इच्छा या पूर्ण करतील.